नमस्कार मित्र हो मित्र हो बऱ्याच जणांनी मला हा प्रश्न विचारलेला आहे. बऱ्याच जणांच्या मनामध्ये देखील हा प्रश्न असेल की DBT म्हणजे नेमकं काय किंवा DBT link म्हणजे नेमकं काय, त्याचबरोबर आधार लिंक आणि आधार सीडिंग हे दोन्ही वेगळं असतं का, का एकच असतं? या संदर्भात मित्र हो चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊया. त्याचबरोबर आपलं कोणतं बँक खातं हे DBT link आहे आणि ते ऍक्टिव्ह आहे का हे नेमकं कशा पद्धतीने पाहायचं, दोन प्रकारे आपण हे पाहू शकतो. हे दोन्ही प्रकारे आपण कशा पद्धतीने पाहायचं. त्याचबरोबर आपलं बँक खातं जर DBT link नसेल म्हणजेच आधार सीडिंग नसेल तर ते नेमकं कशा पद्धतीने करायचं या संदर्भात देखील या व्हिडिओच्या माध्यमातून मित्र हो माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहिती नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो सर्वप्रथम DBT म्हणजे काय किंवा DBT link म्हणजे काय, तर direct benefit transfer, D B T direct benefit transfer. आता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे काय की शासनातर्फे जे काही आपल्याला अनुदान दिलं जातं, मग ते पीएम किसान योजनेचं असू दे, नमो शेतकरी योजनेचा असू दे, आता सुरू करण्यात आलेल्या लाडक्या बहीण योजनेचा असू दे किंवा संजय गांधी निराधार योजनेचा असू दे किंवा श्रावणबाळ योजनेचा असू दे, अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अनुदान असू दे, कुठल्याही नुकसान भरपाईचं अनुदान असू दे, शासनातर्फे जे काही अनुदान आपल्याला दिलं जातं, कुठल्याही योजनेचं अनुदान जे काही शासनातर्फे दिलं जातं, हे अनुदान आपल्या आधार सीडिंग म्हणजेच DBT link असलेल्या खात्यामध्ये जमा केलं जातं. आता याआधी मित्र हो जे काही शासनाकडून अनुदान दिलं जात होतं हे अनुदान सर्वप्रथम विभागीय आयुक्तांना पाठवलं जात होतं, त्यानंतर विभागीय आयुक्तांकडून ते जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवलं जात होतं, जिल्हाधिकाऱ्यांकडून ते तालुक्यावरती तहसीलदारांकडे पाठवलं जायचं आणि त्यानंतर मग ते अनुदान त्या लाभार्थ्यांना वितरित केलं जायचं. आता यासाठी बराचसा वेळ लागत होता, बराचसा यासाठी प्रोसिजर लागत होती, त्याचबरोबर यामध्ये दलाली देखील निर्माण होत होती. मग संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असतील, अशा बऱ्याचशा लाभार्थ्यांना हा देखील अनुभव आलेला होता की त्यांना दलालांना काही कमिशन द्यावं लागायचं, त्यानंतरच त्यांच्या खात्यामध्ये मानधन जमा होत होतं किंवा त्यांचं मानधन जे आहे त्यांना मिळत होतं. आणि जे काही मानधन त्यांना मिळत होतं, हजार रुपये जर मानधन त्यांना ठरलेलं असेल तर त्यांना ते आठशे रुपयेच मिळायचं, किंवा ज्यांना बाराशे रुपये मानधन ठरलेलं आहे किंवा ज्यांना शासनातर्फे पाच हजार रुपये अनुदान मिळणार असेल तर ते दलालांमार्फत त्याचं कमिशन कट करून त्यांना ते अनुदान मिळायचं. त्यामुळे शासनाने DBT अंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा करण्यास सुरुवात केली. आता याचा फायदा नेमका काय झाला की डायरेक्ट जे काही शासनातर्फे अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे, मग ते हजार रुपये असू दे, पंधराशे रुपये असू दे, पाच हजार असू दे, दहा हजार असू दे, जे काही अनुदान शासनाकडून मंजूर करण्यात आलेलं आहे ते अनुदान डायरेक्ट त्या पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये तेवढेच जेवढे शासनाने अनुदान मंजूर केलेलं आहे तेवढे सर्व पैसे त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट जमा व्हायला लागले. त्यामुळे लाभार्थ्यांना जे काही शासनातर्फे अनुदान ठरलेलं आहे त्या अनुदानाचा लाभ मिळायला लागला. मित्र हो, राजीव गांधी देखील म्हणायचे की लाभार्थ्यांना शासनाकडून जर एक रुपया पाठवला तर तो एक रुपया त्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत नाही, तर चार आणे म्हणजे पंचवीस पैसे त्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतात. कारण त्यासाठी जी काही वेळ लागत होता किंवा त्यामध्ये जी काही दलाली होती ती दलाली आता या D B T मुळे कमी झालेली आहे. या D B T मुळे ती दलाली जी आहे ती बंद झालेली आहे आणि जो काही एक रुपया आहे तो एक रुपया सुद्धा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये या D B T मुळे जमा व्हायला लागलाय. तर मित्र हो, D B T म्हणजे दुसरं तिसरं काही नाही तर आपलं एक बँक खातं. आता जर समजा आपले तीन बँक खाते असतील तर आपलं कोणतंही एकच बँक खातं हे आधार सीडिंग होतं, D B T link होतं. त्यामुळे आपलं कोणतंही एक बँक खातं जर D B T link असेल, आधार सीडिंग असेल आणि ते ऍक्टिव्ह असेल तर त्या बँक खात्यामध्ये शासनातर्फे मिळणारं अनुदान हे जमा होतं. तर मित्र हो, आपला पहिला जो प्रश्न होता तो म्हणजे D B T म्हणजे काय किंवा D B T link म्हणजे काय, तर या संदर्भातील ही होती थोडक्यात माहिती. आता मित्र हो, दुसरा जो प्रश्न आहे तो म्हणजे आधार सीडिंग आणि आधार लिंक हे एकच असतं का वेगळं असतं? तर मित्र हो, आधार लिंक वेगळं आणि आधार सीडिंग वेगळं. आता तुमचं जर समजा स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खाता आहे, बँक ऑफ इंडियामध्ये खाता आहे, महाराष्ट्र बँकेमध्ये खाता आहे, बँक ऑफ बडोद्यामध्ये खाता आहे, चारही बँकेमध्ये आपलं खातं आहे तर चारही बँक खात्याला आपल्या आधार लिंक असतं. पण चारीपैकी कोणत्याही एकाच बँक खात्याला आपलं आधार सीडिंग होतं, D B T link होतं. त्यामुळे मित्र हो, कोणतंही एकच बँक खातं हे आपलं आधार सीडिंग केलं जातं, D B T link केलं जातं, म्हणजेच N P C I mapping केलं जातं आणि याच बँक खात्यामध्ये आपल्याला शासनाचं अनुदान देखील जमा केलं जातं. त्यामुळे लक्षात घ्या, आधार सीडिंग वेगळं आणि आधार लिंक वेगळं. आता मित्र हो, आपलं कोणतं बँक खातं, जर समजा तुमच्याकडे दोन किंवा तीन बँक खाते असतील तर त्यापैकी कोणतं बँक खातं किंवा आपलं एकच जर बँक खातं असेल तर ते बँक खातं आपलं D B T link आहे का, आधार सीडिंग आहे का आणि ते ऍक्टिव्ह आहे का, हे आपण दोन प्रकारे पाहू शकतो. आता हे दोन प्रकारे नेमकं कशा पद्धतीने पाहायचं चला सांगतो.
तर मित्र हो, ही पहिली पद्धत आहे. या पद्धतीने देखील आपलं कोणतं बँक खातं D B T link आहे, आधार सीडिंग आहे आणि ते ॲक्टिव्ह आहे का आपण पाहू शकता. आणि दुसऱ्या पद्धतीने नेमकं कसं पाहायचं हे देखील पाहणार आहोत. तर पहिल्या पद्धतीमध्ये आपल्याला सर्वप्रथम या आधारच्या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली मित्र हो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेले आहे. या वेबसाईटवरती मित्र हो आल्यानंतर या ठिकाणी सर्वप्रथम एंटर आधार नंबर दिलेला आहे. पहा, मी बाण करून दाखवते. या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम आपला आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर एंटर कॅप्चाच्या ठिकाणी हा जो समोर कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा या ठिकाणी टाकून log in with O T P या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्र हो, आपल्याला समजण्यासाठी मी मोबाईल आडवा पकडलेला आहे, पण मी आपल्याला मोबाईलवरूनच ही सर्व प्रोसिजर आहे ती दाखवत आहे. Log in with O T P या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्या मोबाईलवरती तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी मित्र हो आपल्याला एंटर ओ टी पीच्या ठिकाणी टाकून लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर आधारच्या वेबसाईटवरती आपण अशा पद्धतीने लॉग इन होणार आहात. आता या ठिकाणी आपल्याला काही पर्याय दिलेले आहेत, सर्व्हिसेसमध्ये हे पर्याय आहेत, आपण या ठिकाणी पाहू शकता. यामधील आपल्याला बँक सीडिंग स्टेटस हा जो पर्याय या ठिकाणी दाखवलेला आहे पहा, यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे, टच करायचा आहे. यावरती क्लिक केल्यानंतर हो अशा पद्धतीने आपल्यासमोर नवीन पेज ओपन होणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, congratulation your Aadhaar bank mapping has been done, म्हणजे माझं बँक खातं हे आधार मॅपिंग आहे, म्हणजेच आधार सीडिंग आहे, म्हणजेच D B T link आहे. आता आपण या ठिकाणी पाहू शकता, सर्वप्रथम आपल्याला आपल्या आधारचे शेवटचे चार डिजिट जे आहेत ते दाखवले जातील. सिक्युरिटीसाठी काही माहिती मी मित्र हो ब्लर केलेली आहे. त्यानंतर आपण आपलं कोणतं बँक खातं हे D B T link आहे या ठिकाणी आपण आपल्या बँकेचं नाव पाहू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते आपलं बँक खातं हे ॲक्टिव्ह आहे का. आता बँक सीडिंग स्टेटसच्या समोर ते आपलं स्टेटस जे आहे ते ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, आपलं जर बँक खातं ॲक्टिव्ह असेल तरच शासनातर्फे मिळणारं अनुदान हे आपल्या खात्यामध्ये जमा होतं. या ठिकाणी जर तुम्हाला इनॲक्टिव्ह दाखवत असेल तर वरती दिलेली जे बँकेचं नाव आहे ते आपलं बँकेचं खातं इनॲक्टिव्ह आहे, म्हणजे ते D B T link नाही, आधार सीडिंग नाही, N P C I mapping नाही. इथं जे दाखवलेलं बँक खातं आहे ते आपल्याला D B T link करून घेणं गरजेचं आहे, आधार सीडिंग करून घेणं गरजेचं आहे किंवा आपलं कोणतंही बँक खातं हे आपल्याला आधार seeding D B T link करून घेणं गरजेचं आहे. तर मित्रो, ही होती पहिली पद्धत, आपलं कोणतं बँक खातं D B T link आहे, आधार सीडिंग आहे किंवा N P C I mapping आहे हे पाहणं. आता दुसऱ्या प्रकारे नेमकं कशा पद्धतीने पाहायचं चला पाहूया. तर दुसऱ्या पद्धतीने पाहण्यासाठी मित्रो हो सर्वप्रथम आपल्याला N P C I dot O R G dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक देखील मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता या ठिकाणी आल्यानंतर काही पर्याय आपल्याला दाखवले जात आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता प्रोडक्ट्स, त्यानंतर कंझ्युमर, मीडिया अशा प्रकारचे या ठिकाणी पर्याय दाखवले जात आहेत. यामधून आपल्याला कंझ्युमर या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. कंझ्युमर या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर हे पेज थोडंसं वरती स्क्रोल करा. मी आडवा मोबाईल पकडलेला आहे त्यामुळे मी आपल्याला अशा पद्धतीने दाखवत आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलवरती जेव्हा कंझ्युमर या पर्यायावरती क्लिक करा त्यानंतर अशा पद्धतीने खाली हे पर्याय ओपन होतील. आता यामध्ये भारत आधार सीडिंग अनेबल हा पर्याय या ठिकाणी दिसतोय पहा, बी ए एस ई या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपण नवीन पेजवरती येणार आहात.
या नवीन पेजवरती मित्र हो आल्यानंतर आपल्याला या उजव्या साईडला एक ॲरो दिसतोय पहा, मी आपल्याला बाण करून दाखवतोय. या ॲरोवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला आणखी काही पर्याय दिलेले आहेत, त्यातून तिसरा नंबरचा पर्याय आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता
गेट आधार मॅप्ड स्टेटस या ठिकाणी दिलेला आहे. पहा, मी आपल्याला बाण करून दाखवतोय, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. गेट आधार मॅप्ड स्टेटस या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर नवीन पेज ओपन होणार आहे. आता सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे एंटर your आधार, या ठिकाणी आपला आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा आपल्याला खाली एंटर अबाव कॅप्चाच्या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर चेक स्टेटस या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. चेक स्टेटस या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती आपल्याला एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. सबमिट या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर आपलं आधार मॅप्ड स्टेटस जे आहे ते ओपन होणार आहे. आता या ठिकाणी काय काय माहिती दाखवली जाते आपण पाहू शकता. सर्वप्रथम आपल्या आधार कार्डचे शेवटचे चार डिजिट जे आहेत ते आपल्याला दाखवले जातील. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी दिलेलं आहे पहा, ज्यासाठी आपण या लिंकवरती आलेलो आहोत, या वेबसाईटवरती आलेलो आहोत, ते म्हणजे मॅपिंग स्टेटस. आता या ठिकाणी दिलेलं आहे पहा अनेबल फॉर D B T. आता या ठिकाणी आपलं बँक खातं हे D B T link आहे, त्यामुळे अनेबल फॉर D B T अशा पद्धतीने दिलेलं आहे. तुमचं जर बँक खातं D B T link नसेल तर या ठिकाणी तुम्हाला अनेबल फॉर D B T दाखवणार नाही. आता कोणतं बँक खातं आपलं D B T link आहे तर या ठिकाणी खाली दिलेलं आहे पहा, बँक नेमच्या समोर दिलेलं आहे bank State Bank of India, म्हणजे माझं स्टेट बँक ऑफ इंडियाचं बँक खातं हे D B T link आहे, आधार सीडिंग आहे, D B T enable आहे. आता तुमचं कोणतं बँक खातं D B T link आहे, कोणत्या बँकेचं खातं हे आधार सीडिंग आहे, D B T link आहे, N P C I mapping आहे, आपण या ठिकाणी बँकेचं नाव जे आहे ते पाहू शकणार आहात.
तर अशा प्रकारे मित्रो हो या दोन प्रकारे आपलं कोणतं बँक खातं आधार सीडिंग आहे म्हणजे D B T link आहे आणि ते ऍक्टिव्ह आहे का आपण अशा पद्धतीने चेक करू शकता. दोन्हीपैकी कोणत्याही एका प्रकारे तुम्ही मित्र हो आपल्या मोबाईलवरून चेक करू शकता. तर मित्र हो बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता की D B T link म्हणजे काय किंवा D B T म्हणजे काय, आधार सीडिंग आणि आधार लिंक वेगळं असतं का आणि ते D B T link असलेलं बँक खातं ऍक्टिव्ह आहे का किंवा कोणतं बँक खातं D B T link आहे, आधार सीडिंग आहे, हे नेमकं कशा पद्धतीने पाहायचं या संदर्भातील मित्रो ही होती सविस्तर अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना ही उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण माहिती त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेला बेलला न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.